निलंबित पोलीस अधिकारी रणजीतकासले पोलिसांच्या ताब्यात आलाय. पुणे पोलिसांनी स्वारगेट परिसरातून कासलेला ताब्यात घेतलं. कासले काल दिल्लीतून पुण्यामध्ये आलेला होता आणि पुणे पोलिसांशी बोलून beed पोलिसांसमोर हजर होणार होता. मात्र निलंबित पोलीस अधिकारी रणजीत कासलेला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. स्वारगेट परिसरातून त्याला ताब्यात घेण्यात आलं. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. ज्ञानेश्वर, आता सध्या कासले नेमका कुठे आहे आणि या पुढची नेमकी त्याच्यावरची कारवाई काय असणार आहे?
निलंबित पोलीस अधिकारी रणजीतकासले हा काल दिल्लीतून पुण्यात आलेला होता. पुण्यात तो स्वारगेट परिसरामध्ये एका हॉटेलमध्ये मुक्कामाला थांबलेला होता आणि कासलेला पहाटे पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळते आहे. त्यानं पोलिसांना चॅलेंज दिलं होतं की मला अटक करून दाखवा. मात्र अशा सगळ्या परिस्थितीत आपण पाहतोय की कासले जो आहे तो पोलिसांच्या ताब्यात सापडलेला आहे आणि अखेर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पोलीस आहेत ते बीडच्या दिशेने रवाना झाल्याची माहिती मिळते.
जी ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. हे दृश्य आपण बघतोय, निलंबित पोलीस अधिकारी रणजीतकासले याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. स्वारगेट परिसरामधून कासलेला ताब्यात घेण्यात आलं तेव्हाची ही दृश्य बघतोय आपण. कासले काल दिल्लीमध्ये होता, तसा फोटो त्यांना पोस्ट केलेला होता इंस्टाग्रामवर आणि त्यावरून तो दिल्लीत असल्याचं समजलं होतं. त्यानंतर दिल्लीहून तो पुण्यात आला आणि त्यानंतर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं.